Smart Ahmednagar news.
Lions club Karad सिटीचा पदग्रहण सोहळा 14 जुलै रोजी हॉटेल महेंद्र येथे पार पडला. लायन एमजेएफ सौ मंजिरी कुसपे यांना व त्यांच्या संचालक मंडळाला पीएमजेएफ लायन जगदीश पुरोहित यांनी शपथ दिली. प्रथम उपप्रांतपाल एमजेएफ लायन वीरेंद्र चिखले यांनी नवीन पाच सदस्यांना सदस्यत्वाची शपथ दिली. लायन्स क्लब कराड सिटीच्या पदग्रहण सोहळ्याचे पौरोहित्य पीएमजेएफ व माजी प्रांतपाल तसेच मल्टिपल जीएमटी जगदीश पुरोहित यांनी केले. अत्यंत दिमाखदार सोहळ्यात आगळ्या वेगळ्या पद्धतीने लायन पुरोहित यांनी ही जबाबदारी पार पाडली. विविध रंगी दुपट्यांच्या आकर्षक थीमने त्यांनी हा सोहळा सजवला व सर्व संचालक मंडळाला त्यांच्या जबाबदाऱ्या समजावून सांगितल्या व अत्यंत मानाचा असलेला गोवन प्रांतपाल एमजेएफ लायन केमके पाटील निर्वाचित अध्यक्ष एमजेएफ ला मंजिरी कुसपे यांना प्रदान केला. यावेळेस लायन्स क्लब कराड सिटीच्या इन्फोग्राफचे प्रकाशन करण्यात आले. कराड व मलकापूर येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मा दादासो शिंगणे यांचा यावेळी सामाजिक कार्याबद्दल शाल, श्रीफळ व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. तसेच विविध परीक्षांमध्ये यश मिळवल्याबद्दल विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. सुनीता कदम व उमा जानगुडे यांनी लायन्सचे चिन्ह देऊन उपस्थितांचे स्वागत केले. मावळते अध्यक्षला संदीप कोलते यांनी यावेळी बोलताना मागील वर्षी केलेल्या सेवा कार्याचा आढावा घेतला. तसेच मावळत्या सेक्रेटरी एमजेएफला मंजिरी कुसपे यांनी क्लबला मिळालेल्या 15 अवॉर्डची माहिती यावेळेस दिली. झोन चेअरमॅनला रमेश जाधव तसेच रिजन चेअरमॅनला दिलीप वहाळकर यांनी शुभेच्छा देऊन क्लबला सर्व प्रकारचे सहकार्य व मार्गदर्शन करण्याची हमी दिली. रिजन सेक्रेटरी एमजेएफला बाळकृष्ण जाधव यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. प्रांतपाल एमजेएफला एम के पाटील यांनी क्लबला सुंदर असे मार्गदर्शन केले. नवनिर्वाचित अध्यक्षा एमजेएफला मंजिरी कुसवे यांनी यावेळी बोलताना सर्वप्रथम सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांना अभिवादन करून त्यांच्यामुळेच मी इथे उभे आहे असे नमूद केले. अध्यक्ष म्हणून काम करताना लायन्स इंटरनॅशनलने दिलेल्या 8 ग्लोबल कॉजवर काम करणार असल्याचे सांगितले. तसेच रिजनमधील प्रत्येक क्लब बरोबर एकतरी जॉईंट ॲक्टिव्हिटी करण्याचा मानस बोलून दाखवला व त्याला रिजन 2 मधून आलेल्या सर्व क्लबच्या प्रतिनिधींची जोरदार प्रतिसाद दिला. मेघना पाटील, सोफिया कागदी, लायन कांचन सोळवंडे यांची पाहुण्यांची ओळख करून दिली. एमजेएफला नईम कागदी व मैथिली कुसपे यांनी उत्कृष्ट सूत्रसंचालन केले. सुनीता पाटील यांनी आभार मानले. यावेळी रिजनमधील विविध क्लबचे सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. एमजेएफला राजेंद्र मोहिते, सौ ज्योती मोहिते, शिवाजीराव फडतरे, एमजेएफला बाळासाहेब शिरकांडे, ला रोकडे, ला महेंद्र कदम, ला चव्हाण, ला प्रवीण भोसले, ला जाधव, ला संदीप पवार, इत्यादी मान्यवर. यावेळी लायन्स क्लब अजिंक्यचे अनेक सदस्य, लायन्स नक्षत्रेचे अनेक सदस्य, लायन कराड MIDC व सातारा MIDC lion क्लबचे मसूरचे अनेक सदस्य उपस्थित होते. कराड व परिसरातील अनेक नामवंत नागरिक व पालक यावेळी उपस्थित होते. राष्ट्रगीत गाऊन कार्यक्रमाची समाप्ती झाली. कराड प्रतिनिधी विजय माने.
Smart Ahmednagar News.